हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या गोड ताईंना आणि माझ्या दादांना व्हेरी गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणाल सकाळ सकाळ हे पूनमताईचं काय चाललेलं आहे, तर मी आंघोळ करण्याच्या अगोदर आज आहे दत्त जयंती, तर तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तर म्हटलं आज आहे दत्त जयंती, तर स्वच्छ वस्त्री वगैरे घर सगळंच काम मला आंघोळ करायच्या अगोदर आवरायचं होतं. आणि हे काम करायला ना आठ ते साडेआठ वाजता सगळं आवरायचं म्हटल्याच्या नंतरनं. आणि आज दत्त जयंतीच्या निमित्त मी बारा मुलं मुलांना जेवण घालणार आहे, जेवण जेवू घालणार आहे, कारण चांगलं असतं, त्याच्यामुळं आपलं आरोग्य सगळं व्यवस्थित होतं. कुठंतरी आपली परमेश्वरावरती श्रद्धा आहे, तर हे अन्नदान दत्त जयंतीला, गणेश चतुर्थीला, कुणी गणपतीमध्ये करतं, तर आज दत्त जयंती आहे, तर मी घालणार आहे बारा मुलं जेवू. तर माझी इथं आवरलेले सगळं काम आवरल्याच्यानंतर आंघोळ वगैरे आवरली आणि आपल्या शुभ कामाचं प्रतीक म्हणजे रांगोळी. तर आज दत्त जयंतीनिमित्त रांगोळी वगैरे काढलेली आहे, काढत आहे. आणि याच्यानंतरनं पटकन मला बाजारला जायच्या अगोदर माझं सगळं स्वयंपाक झाला पाहिजे. स्वयंपाक साधासुधाच आहे ताईंनो दादांनो, स्वयंपाक काही असा मोठा काही करणार नाही आहे, बारा मुलांपुरता आणि आम्हाला सगळ्यांना प्रसाद मिळेल असा करणार आहे. तर सांबर भात रवा असंच करणार आहे. तर रांगोळी काढल्याच्या नंतर दाजी गेले होते स्टेशनला फुलं वगैरे आणण्यासाठी. आणि माझं काय होतं, मला खूप असं वाटतं दत्त जयंतीला परत बऱ्याच दुसऱ्या कार्यक्रमाला जावं, पण आपला व्यवसायच असा आहे की तो तीन चारच्या नंतरच गिऱ्हाईक चालू होतं, त्याच्यामुळं आपल्याला शक्य होत नाही त्या कार्यक्रमाला जाणं. हे कुठंतरी दुःख आणि खेद वाटतं की तर जाऊ द्या, माझ्यावरची माझी मुलं चिवताई व माझी अशी जात असतात, त्याच्यामुळं काही मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही. देवाला माहिती आपण देवावरती आपली श्रद्धा आहे, देव प्रत्येक गोष्टी प्रत्येक भक्ताच्या मानून घेतो.
तर आवरलं आहे माझं काम, आंघोळ वगैरे आवरली, रांगोळी वगैरे काढली. आज आहे दत्त जयंती, तर सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर इथं बघा दाजीने अशी छान पूजा वगैरे केलेली आहे स्वामींची, फुलाची आरस वगैरे, फुलं अशी ताजी ताजी आणलेली आहेत स्वामींच्या पूजेसाठी. आणि आज मी करणार आहे मुलांसाठी सांबर भात. बारा मुलं जेवायला घालणार आहे. ब्रह्म विष्णू महेश अशी तीन मुलं आणि नऊ नवनाथांची मुलं, अशी बारा मुलं मी आज जेवायला घालणार आहे. त्यासाठी आज सांबर भात करणार आहे. तर आता बनवलेला आहे चहा, तर आता चहा वगैरे पिते. मला आहे उपवास, सगळ्यांनाच असतो टोटली दत्त जयंतीचा वगैरे धरतात लोक भक्तिभावाने. आमची इथं पण जवळच दत्त जयंती मंदिर आहे. रात्री चिवताई गेली होती, तुम्हाला मी दाखवलं तिथं हार वगैरे ववायला. खूप असं छान छान डेकोरेशन करतात. मला वेळ मिळाला तर मी तुम्हाला दाखवीन, पण आत्ता मला करायचं आहे ते स्वयंपाक लगेच सांबर भात आणि बाजारला सुद्धा जायचं आहे, त्याच्यामुळं दुपारच्या अगोदरच मुलं जेवायला घालणार आहे आणि मगच बाजारला जाणार आहे. तर आता करून घेते.
तर पटकन आवरून घेते, डाळ वगैरे लावते कुकरला आणि आवरून घेते. दोन वाजायच्या आत सगळं आपलं आवरलं पाहिजे, म्हणजे बाजारला जायच्या टायमिंगपर्यंत सगळं झालं पाहिजे, नाही तर सगळाच गोंधळ होऊन बसायचा. बाजारला जायचा उशीर, बाजारला जायला उशीर व्हायचा, कारण आज दत्तजयंती असल्यामुळं गिऱ्हाईक पण लवकर येणार आहे. कारण जे भाविक भक्त ज्यांची श्रद्धा आहे परमेश्वरावरती, भगवंतावरती, ते दत्तजयंतीला हमखासच जाणार. आणि आठवडे बाजार असल्यामुळं लोकांना बाजार पण न्यावा लागतो, कारण मुलांचे शाळेचे डबे वगैरे असतात, त्यामुळं भाजीला नेणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं लोकं आज लवकरच बाजारात येतात. म्हणजे मला हे आवरूनसुद्धा बाजारात जायचं आहे. दाजी एकटे गेले तर जमत नाही, कारण दाजींनी माल घेतलेला आहे आज. वाटाणा, बोरं, अद्रक असं बरंच असतं, मटकी, हुलगा हे सगळं दा एकट्या माणसाला जमत नाही. त्यामुळं जोडीला नसलं की खूप अवघडल्यासारखं होतं. त्याच्यामुळं जावंच लागणार आहे वेळेतच. आणि मुलं काय आज शाळेतले मिळतील का नाही मला तर जरा शंका.
आता जो रवा आहे तो रवा चाळून घेते. या कुकरला लावलेली आहे डाळ. तर तुम्ही म्हणता ना हा चमचा का लावते पूनमताई, तर काय झाले मग शिट्टी होत नाही कुकरला, ह्याच्यामध्ये गॅप पडला, त्याच्यामुळं मी असा चमचा लावत असते. तर आता चाळून घेते पहिल्यांदा रवा.
आणि कोणतंही काम असू द्या, दाजींची मला नेहमी मदत असते. असं मला कधी त्या गोष्टीचं असं जास्त लोड येत नाही कामाचा, कारण एकटीवरती जबाबदारी आता कधी होणार काय होणार, तर दाजीची थोडी का होईना मला मदत असते प्रत्येक कामामध्ये. तर आता मी इथं रवा वगैरे चाळून घेत होते, कुकरला मी डाळ वगैरे लावली होती, तर आमच्या दाजींनी तोपर्यंत भोपळा आणि शेवगा, म्हणजे तुमचे दाजी तर मी आमचेच म्हणत असते, तर शेवगा वगैरे चिरून घेतला. प्रत्येक कामामध्ये कोण प्रत्येक अग्रेसर असतात, प्रत्येक कामामध्ये मला मदत करणार म्हणजे करणार. तर दाजी करत आहेत मला मदत. आणि याच्यानंतरनं मला भाजून घ्यायचा आहे रवा. रवा भाजला म्हणजे पटकन तो गार होईल आणि मोठ्या पातेल्यात कारण कारण कढईमध्ये काय रवा बसणार नाही. तर रवा सरासरी अर्धा किलो आणि घरात काही थोडा होता तो पण मी वापरला होता. जास्त कमी स्वयंपाक करावं म्हटलं, वाया गेलेलं चालेल पण नाही का पुरलं पाहिजे सगळ्यांना. आता लेकरांना किती भूक असते आपल्याला माहिती नसतं, आणि आपल्याला जर आवडलं तर माणूस दोन घास जास्त खातं, आणि आपण देवाच्या नावाने करत असतो त्याच्यामुळं त्याचं काही बजेट लावायचं नसतं कधी. काय म्हणतात आस नासावं पण असावं असं जुन्या माणसाची म्हण आहे, त्याप्रमाणेच मी थोडंफार जास्त एक्स्ट्रा केलं होतं, कारण वाया जाऊ द्या पण कुणी निर्मुखी नाही गेलं पाहिजे. तर इथं माझं चाललेलं आहे रवा भाजायचं काम. तर पटकन रवा वगैरे भाजून घेते. याच्यानंतर सगळा स्वयंपाक झाल्यानंतर सगळं घरातलं आवरायचं आहे, कपडे वगैरे सगळ्या जबाबदारी असतात. पण आमच्या दाजी मला नेहमी मदत करतात. त्या तुम्हाला सगळ्यांना मी असं नाही की माझंच काम मी दाखवत असते, दाजींचंसुद्धा मी काम तुमच्याशी शेअर करायचं ते तुम्हाला दाखवत असते. कधीच कोणची गोष्ट पूनमताई तुमच्यापासून दादांनो ताईंनो लपवत नाही, आणि ती मला लपवायला कधीचसुद्धा आवडत नाही. तर तुम्ही माझीच यूट्यूब फॅमिली आहे, त्याच्यामुळे प्रत्येक काम तुमच्याशी शेअर करत असते. जेवढं मला जमल, जेवढं मला शक्य होईल तेवढं मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि मी माझ्या आयुष्यात किती स्ट्रगल करते, किती.
तर माझं झालेलं आहे इथं रवा भाजून आणि इकडं भोपळा आणि शेवगा दाजींनी जो चिरलेला आहे तो शिजायला टाकलाय.
आणि इकडं कुकर झालेला आहे आपला. त्याच्यानंतर आता भात शिजाय टाकणार आहे. आता चिंच बघून येते पहिली दुकानामध्ये. तर आपला इथं झालेला आहे भात. इकडं सांबारसाठी टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, ह्या मिरच्या इथं ठेवली चिंच भिजत. तर आणि हे शिजलेलं आहे भोपळा आणि शेवगा. रवा भाजून ठेवला, तुम्हाला बघितलं पण आता की करून घेऊया सांबर. सांबरसाठी आपण कांदा पातेल्यात हे टाकलेला आहे. कांदा चांगला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता, तमालपत्र, खडा मसाला टाकला असा. तर बघा आपल्या सांबारला किती छान अशी तरी आलेली आहे. आणि इकडं मी ठेवलं आहे रव्यासाठी पाणी, थोडा रवा टाकून. तर बघूया आता रवा झाल्यावरती आणि मुलं आल्याच्या नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आता आवरून घेते पटपट. तर झालेला आहे सांबार भात रवा. आणि आता बोलवले आहेत मुलं, ताट वगैरे केले तो कसे आले. ए हाय करा, हाय हाय. तर बसवल्यात जेवायला. तर तर मुलांना जेव वगैरे घातलं. माझा तर लयच अवतार झाला. इकडं परत कुकरमध्ये परत भात लावलेला आहे. आणि मुलं जेवण झाल्याच्या नंतर ना मी बाप्पूंना बोलवलं होतं. तर बघा दाजी गेले होते दवाखान्यात, दाजींना बरं नाही, तापण ते आलेले आहे. तर बघा इथं आहेत गोळ्या. दाजींची बिघडलेली आहे तब्येत, पण तब्येत बिघडून चालणार नाही. किती तब्येत बिघडली तरी कुकर शिट्टी मारतोय, बाजारला जावं लागेल का नाही? हम्म? तर केलेलं आहे दत्तजयंती निमित्त बारा मुलं जेव घातलेली आहेत. तर आता जायचं आहे बाजारला. टायमिंग झालेला आहे, अडीच वाजलेले आहेत. दाजी खाते ते गोळ्या, औषध पिते ते. ते कशाचं दिले? हे कप झालाय म्हणून दिले बहुतेक. हम्म? दाजींना परत एकदा दवाखान्यात आहे का नाही? कोण आजारी? तर आलेलो आहे बाजारात. हो काही हुलग मटकीचं दुकान लावलंय आणि आज आहे अद्रक आणि बोर विकायला. दाजींची तब्येत जरा बरी नाही, त्याच्यामुळे नर्वस आहे जरा, आहे का नाही? नाही तर लय ओरडतात, बोर घ्या बोर असं म्हणले असते.
हाय, मटकी घ्यायला या, हुलगा घ्यायला या.
मटकी घ्यायला या, मुलगा घ्यायला या. गिराईक बोलवते तुम्हा सगळ्यांना मटकी घ्यायला.
मग काय तर,
आमची मटकी चांगली असते का नाही? आवडती का नाही?
हा चांगली असते, आवडती, एकदम नंबर एक आहे. घ्या मटकी.
हा, तर आलेले आहे बाजारवरून, फ्रेश वगैरे झाले आणि आता जाणार आहे इथं शेजारी दत्त मंदिर आहे, तिथं दर्शन घ्यायला जाणार आहे. दत्त जन्माच्या वेळेस काय जमलं नाही कारण आम्ही होतो बाजारामध्ये. तर दाजींना आता म्हणते आवरा पटकन. आणि आबा आमच्या गेले होते गावाला, तर आलेले आहेत घरी. तर आता मंदिरात जाणारे पाया पडायला आणि तिथूनच घेऊन येणार आहे थोडा प्रसाद. तिथं काही जेवणार नाही कारण मी दुपारी स्वयंपाक केलेला आहे. तर आवरा की.
झोपल्यावर जाणार आहे का तुम्ही मग? येऊन जाऊन या बरं.
हा, तर तो का आबा लागले खवळायला.
जाऊन या.
आणि बाप्पू आलेले आहेत, जीवन उपास सोडलाय वाटतं बाप्पूंनी. तिकडून घेऊन यायचं होतं, इथं सोडलं नसतं का? चला की हात पाय तोंड धुवा, चला पाया वगैरे पडून येऊ, चला उशीर होतोय मग.
जाऊन या, या जाऊन या. उद्या उद्या.
नारळ न्याना कोण ते नारळ नारळ घरातला ज्ञान कोण द्या.
पर साडेआठ वाजत आले. हा हा नेते नेते.
वाईट वाळा लागतं, फोडायला.
तू नव्हतं नेलं, तू नाही गेली का?
अगं मला फुलं सुद्धा गवली नाही, ती म्हणते टाकायला पाळणा चालू केला की लगे मी गेली आणि बाहेर बसली आणि मला आतमध्ये गर्दीत चाला पाया पडायला सुद्धा नाही.
होय का? बरं ठीक आहे, जाऊ दे.
काय करते?
बरं ठीक आहे, निघालोय आता, जाणार दाजी जाणार.
नारळ फोडून ये आता.
मागून होतं की दर्शन.
होतं पण मला इथं घरी यायचं होतं की इथं आलतं की बाबा.
हम्म, आबा आलतं लगेच, आम्ही बसलो होतो.
मग.
तर आलेलो आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. आता तुम्ही बघाल तर इथं कुणीसुद्धा नाही आहे. सगळे दर्शन घेऊन दत्त जन्माच्या वेळेसच सगळे येऊन गेलेले आहेत. पण आम्ही आलो होतो, जरा लेटच आलो होतो. तर चला जाऊ द्या, आपल्या मनामध्ये देवासाठी श्रद्धा आहे हे सर्वात महत्त्वाचं. आणि आमच्याबरोबर आमचा टोम्यासुद्धा आलेला आहे. तर आता हा व्हिडिओ मी इथंच थांबवणार आहे, इथंच एंड करणार आहे. आणि हे मंदिर आमच्या घराच्या अगदी जवळच आहे. जेव्हा चिवताई ओम लहान होते तेव्हा आम्ही दत्ताच्या जन्माच्या वेळेस जायला जमायचं मला. पण जेव्हापासून मटकीचा बिझनेस चालू केला त्यावेळेस कोणत्याच कार्याला, अगदी माझ्या भाऊ बहिणीच्या लग्नाला सुद्धा फक्त लग्नाच्या टायमिंगला जातो. लग्न लावून लावल्या ज्या दिवशी लग्न असतं त्या दिवशीसुद्धा आपला बिझनेस चालूच असतो. कारण आपलं जे गिऱ्हाईक असतं ते गिऱ्हाईक दुसरीकडे गेलं नाही पाहिजे, हे बिझनेसवाल्यांचा उद्देश असतो आणि हेतू असतो. तर हा व्हिडिओ ताईंनो इथंच दादांनो थांबवते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बाहेर बघा किती असं छान पाळणा वगैरे बांधलेला होता. तर मी पण पाळण्याला थोडासा झोका दिला, पाळणा हलवला. दर्शनाला गेल्यावरती हलवतात पण चला.